अरे अरे तू लागल हाताला, दे ना माझ्याकड.
नाही, मी उपटणार आहे.
अरे दे ना, लागल ना.
नाही.
मग लागल्यावर बसतो रडत.
तिकडचे उघड.
मग लागलं का मग बसतो रडत.
बाई पोरं कवाचे कुठे गेले काय माहिती, पाहते तरी बाहेर जाऊ. बाई पोरं इकडे गबाळ काढत बसले काय? आय बरं आहे ना.
आ
अरे आड अडचणीमध्ये काय करू राहिले वा इकडे बरं.
उपटू दे ना गाय.
अगं गंगे तुला अक्कल आहे का नाही का? उठ इकडे,
चल रे.
त्या पोराला घेऊन बसली खुशाल.
काय मी थोडी म्हणले त्याला, मी माझा आधी आधी उपटतो
अगं तुला अक्कल नावाची वस्तू आहे का नाही मला सांग बरं.
आहे ना.
हा स्वतः नादी लागत लागत पण पोराला नादी लागते. हा
ते दोघं खेळत होते, मग तोच आला माझ्याजवळ, म्हणतो दीदी मी पण उपटू लागतो, मग लागायला उपटू. मी काय
मग तुला सांगितलं होतं ना मी ते,
मग मी करत होते, तो तोच आला ना रे.
हा.
एवढं एवढं गबाळ काढता येत नाही तुला का रे? अय सकाळचा कुठं जायला होता? कुठे गेला होता?
खेळायला.
हा आता सुट्ट्या लागल्या तर नुसतं खेळायला जायचं का?
खेळायला.
अभ्यास काही करत नाही.
कामा नाही पडलं का तू? का बस चोंबडे अभ्यास काय नाही करीत म्हणे. तू केला का अभ्यास दिवाळीचा?
मग केलं ना, करते ना, रोज करते.
हा माहिती माहिती किती करते तू अभ्यास. हा काय गंगे, त्या इंदू काकू कोण आहे ना, एक कप साखर घेऊन ये, आपली संपली, चहा प्यायचा आहे मला. वय
चल रे, ते फेक खाली दे, ते डेट ठेवून चल.
पटकन ये बर का. बाई कधीची चहाची तलब झाली पण साखरच संपली घरामध्ये. हा आता किराणा भरायचा, हे माणूस कुठं जाऊन बसले काय माहिती. इंदुबाई देते का नाही साखर त्या पोरांना? चल भेटली तर बरं, तलब तरी जाईन चहाची, बसते तरी पोरं व्यवस्थित इथं. लय कंटाळा आला बाई, चहा नाही पिलं ना करमतच नाही बाई मला चहाशिवाय.
घ्यायचं ना द्यायचं, साड्या घ्यायच्या म्हणलं ते त्यांनी बोलून घेतलं आणि साड्या घेतल्या नाही. काय सांगायचं, ऐकलं बोर झाला. अरे उन्हा तानाच अजून. हं बरं एवढा बोजा वा वागितोय मी. हं सकाळी एक गिरायक लागलं तसं गिरायक नाही झालं. पाहतो इकडे येऊन थोडं मळ्यांनी भेटलं तर भेटलं गिरायक, भेटलंच तसं. दिवाळी चालू आहे म्हणल्यावर. काल तेवढ्या काटल्या होत्या बा, काल वीस साड्या काटल्या आणि आज दोनही गेल्या, फक्त दोनच. पाहतो बा पुढं होऊन. साडी घ्या साडी, साडी घ्या साडी. इथं तर एक बाई दिसती बा. साडी घ्या साडी.
ओ बाबा इकडे
साडी आणल्या ताई वापायला.
साडी आणले का? कशी दिली ही साडी?
ही एक साडी पाचशे रुपयाची.
पाचशे रुपयाची आहे. बघू.
पाहून घ्या, पटलं तर हा म्हणा.
कपडा लय हलका हो या साडीचा,
अहो कपडा हलका म्हणजे ती सुरतचा माल येतो.
म्हणून हलका का काय?
अहो मग नाही नाही तिकडूनचा मालच असा राहतो, पण टिकावलाय दिवस टिका ते बघ या साड्या.
हा का?
हम्म बर का ताई, या इडच मागचं घर आहे ना, हे मागचं.
हा. तर इकडं विमलबाईच्या इकडं
हा हा त्यांना आहे ना एक डझन दिले, बारा साड्या दिल्या.
बारा साड्या घेतल्या त्यांनी.
हा आणि आता बाराच राहिले, पाहून घ्या.
बाराच राहिलाय का?
हम्म
कलर चांगले आहे साड्यांचे,
हो मग एकच नंबर कलर आहे म्हण.
डिझाईन वेगवेगळे आहे थोड्याशा.
हा थोडं तुम्हाला जे डिझाईन लागेल ना ती घ्या पाहिजेत.
अ भाऊ.
आणि का हो? ही तुमच्या अंगावर साडी आहे, ही केवढ्याची?
हा. ही चार हजाराची साडी आहे.
ही काय चावला चार हजाराची?
हा. हा.
अहो हे घेऊन पा पाचशेत गंमत. तुम्ही किती दिवस वापरशाल, वरून म्हणशाल खरंच साडीवाला आला न येऊन देऊन गेला.
भारी साडी तशी, पण लय हलकी हो.
अहो हलकी ना, ये हलक्याच साड्या चांगल्या, आता लई जड घालून काय करते.
नाही ना, एवढी प्राइस तुम्ही सांगितली पार पाचशे रुपये.
तुम्ही असं म्हणत्या हं?
हा
ही साडी तुमची चार हजाराची, हं?
हा.
तुमची जर पाचशेत गंमत होती मग पाहत्या काय?
अहो भाऊ, या साडीचा थोडा पण कलर गेला ना तर दुकानदार परत घेईन, पण तुम्हाला मी कुठे शोधित बसू या साडीचा कलर गेल्यावर.
हं? अहो तसं नाही, असं नका करू, बोनीस टाईम आहे आता. इडच बारा दिल्या, आता या बाराच राहिले. बर का ताई, हे विश्वास ठेवा तुम्ही, पाचशेनं मी काय माळडी नाही बांधणार लय मोठी.
हा. नाही ते आहे, माझं असं म्हणणं होतं या बाराच्या बारा साड्या घेतल्या असत्या म्या, काय कमी जास्त करा ना.
हं? बर मग कमी जास्त किती होतील? पन्नास रुपये कमी होतील बा.
पण साड्या चांगल्या निघाल्या तर बरं होईल भाऊ.
हो चांगले निघाले तर, नाही तर हे ना मी गावातच राहतोय, इकडं सायखेड्या गावात.
कुठं हो? हा का?
हा
सायखेडे गावात कुठं राहते?
हा भोर गल्लीला राहतोय.
बोरगल्लीला.
हम्म
काय आडनाव तुमचं?
आमचं आडनाव हम्म, खांडबाले.
हा का?
खांडबाले बर का.
हा का? मग तुम्ही असेच विकत आहे का पिशवीमध्ये?
हो
दुकान नाही का तुमचं?
दुकान आत्ता गावात लावेले, ते बाजारात आहे ना.
बाजारात लावत आहे का दुकान?
हा मग बाजारात तो खंडोबा मंदिर माहिती आहे का?
बाजारात कुठं बसत आहे? हा,
हा त्याच्या शेजारीची अंक.
तिथेच बसत आहे का?
हम्म मग म्हणलं आता दिवाळीचं फि फिरवा थोडं.
का भाऊ फक्त साड्याच राहत्या का?
हा नाही ना, नवारी पातळ राहत्या, बारी बारी सगळं सामान राहतं बाई माणसात.
ड्रेस मटेरियल नाही राहते का?
नाही नाही, त्यांचं ते नाही काम आमचं, फक्त साड्यांचं दुकान.
हा का?
हम्म.
नऊवारी कसे?
नवारी ते आता तिकडे या ना दुकान.
हा का? तिकडे यायला लागेल का?
हा, पातळवाल्या कमी झाल्या आता. माझ्या का फक्त आठ नग होते, आठ नग मध्ये ते संपून गेले.
हा का?
हा, आज संध्याकाळी येईल माल तसा संध्याकाळी.
अहो यांच्या मम्मीला घ्यायचं होतं एक पातळ आणि माझ्या आईला घ्यायचं होतं एक पातळ.
बस तुम्ही गावात येत असतील ना?
हा येते ना बाजारला.
हा, मग तिकडे या ना दुकानावर, संध्याकाळी येऊन जातील पातळ बी.
बरं चालेल. कितीपर्यंत राहत होते?
ते तुम्ही जसं घेतलं तसं राहत.
माझं तर लय कमी बजेट आहे हो.
कितीतरी
अडीचशे तीनशे.
नाही हो, एवढं कमी नाही येणार.
मग वा.
तरी तुम्हाला सातशे आठशे पोत भेटून जाईल.
हा का?
हा, तुमच्यासाठी कमी करू.
बरं चांगले राहते ना डबल वड्याचे?
अहो एकच नंबर साड्या आणि लुगडी नवारी आहे ते माहिती आहे ना.
बरं साड्या तर लय आवडल्या. आता हे कसे दिल्या मग मला?
मी तुम्हाला आहे ना एवढ्या जर घेतल्या तुम्ही पन्नास रुपये कमी करतो बरं का, आणि तुम्ही मला सहा हजार रुपये द्या.
हां हां हां. म्हणजे पन्नास रुपये कमी करता. आधी किती होते पैसे याचे?
आधी तसे मग सात हजार होते ना पाचशे ना.
पाचशे आणि सात हजार होते का?
हां
मग फक्त हजार रुपयेच कमी केले भाऊ तुम्ही.
हो हजार मग मला पायी पायी इंडाई सही ताई, असं काय बोलता तुम्ही?
मला वाटलं मी एवढं साड्या घेणार आहे, मग अजून कमी करशाल थोडे.
नाही नाही, सहा हजार लई झाले मला.
तीन हजार घेता का?
नाही नाही हो, एवढं कुठं एकाएकी किंमत खाली आणत्या. हं, इड माझ्या पायांना गोळे आले चालू चालू इंडू इंडू. बरं का ताई, तुम्ही जर दुकानात गेले ना या साड्या दोन अडीच हजाराला जाते.
हां हां. या साड्या
मग मी तुम्हाला लय स्वस्त देऊ राहिले.
पहा भाऊ तुम्हाला पटत आहे का?
पहा ना, तुम्ही घेत असले तर एवढे घ्या मग.
मग म्हणते ना रोख देते मी तुम्हाला तीन हजार रुपये, सगळ्या साड्या घेते.
तीन हजारात नाही, सहा हजार करा बा. हं
नाही हो एवढे नाही माग द्यायला, तीन हजार आहे. पहा बरं परवडत आहे तुम्हाला तर.
हं
परवडत आहे का?
तीन हजारात नाही परवडत.
हां पाचशे सुद्धा जास्त नाही देणार मी.
मग ते आम अहो आम्हाला त्याच्यात आमचं काहीच निघत नाही ना.
अहो भाऊ मी पहिल्यांदा दारावर साडी घेऊन राहिले, ते पण दोन भरोशावर घेऊन राहिले.
हम्म.
मला पटले म्हणून तुम्हाला मी भाव करून राहिले.
हा करा ना आता, बोला एकदा तुम्ही.
तुम्ही सांगा आता.
एक काम करा, तुमचे राहू द्या, माझे राहू द्या, हं साडेपाच हजार रुपये द्या, जाऊ द्या.
हां हां. लय ते हो भाऊ.
अहो तरी लईच होत्या का तुम्हाला?
मग
हं बरं एक काम करा, पाचच द्या, जाऊ द्या.
हां पाच देऊ का?
हा एवढ्या घ्या.
बरं बरं थांबा, मी एवढ्याची पिशवी घरात ठेवून येले, पैसे घेऊन येते. इथंच थांबा.
हा आणा आणा. आता या बाईनं एवढ्या साड्या घेतल्या, पाच हजाराला परवडल्या तशा म्हणा. मग सुरतचा माल येतो. बरं झालं, चल घेत.
आय्या मी तर विसरले.
काय हो,
अहो पैसे ते ना सकाळी सगळे घेऊन गेले किराणा करायला.
कोण तुमच्या घरवाले?
हां
ते मग आता हो हे कसं व्हायचं?
मग मी काय करते, उद्या दुकानावर आले का मग तेव्हा पैसे देते ना.
हो ताई, उधार नका मागू भाऊ.
हां उधार नाही मागत, उद्या आल्यावर रोखच देणार तुम्हाला रक्कम.
अहो रोख देणार तिथं काल येत्या, मला इकडं इंडायला लागत, मी उलट्या तुम्हाला स्वस्त साड्या दिल्या. मा का फोन प्ले आहे, नाही तर फोन प्ले मारून द्या.
अहो भाऊ मला फोन चालवता येत नाही, फोनच वापरत नाही आणि मला फोनमधलं काहीच कळत नाही.
हां हा.
मग माझा नवरा काय मोठा मोबाईल आहे, त्यांना सांगते लागलं सर, पण त्यांना येतं का नाही फोन पे काय माहिती.
अहो असं चालतं का तू उधार साड्या द्यायला? मला परवडत नाही ना ताई.
अहो दादा मी उद्या आलो देणारच आहे तुम्हाला रक्कम, मी का तुमच्या पुढे राहिले.
ताई तुमचा नवरा किती वाजता येते?
आता येते ना एक दोन तासात.
येते ना, मग तवर मी बसून राहतो.
हां अहो भाऊ बसू नका तुम्ही, ते आले ते एक दोन तासात येतील, नाही तर फार संध्याकाळी येतील.
मग का बर
त्यांची काय वाट नका बघत बसू इथं, मी त्यांच्याकडून पैसे घेऊन ठेवते. तुम्ही लागलाच उद्या सकाळी दहा वाजता या.
दहाला?
हां
पण मग त्यांच्याकडून पैसे घेऊन ठेवा, मी दहाला येतो.
हां ठेवते ना. हां या ना.
चालेल मग येऊ का?
हां या.
आईला उधारी मला परवडली नाही तुमची बरं का.
जाऊ द्या, एखादं गिऱ्हाईक करावा.
पण मग उद्याला मला मी दहाला तुम्हाला लगेच मला पैसे द्या बरं का.
हां उद्या सकाळी या ना तुम्ही दहा वाजता.
मा मला ना मालावाल्याचे पैसे द्यायचे.
बरं बरं चालेल.
हां जा जातो मी आता मग.
हां या. बाई या माणसाने बरं मला उधार साड्या दिल्या. हां नाही तर मला कोणी उधार नव्हतं देत गावामध्ये. हां त्या दिवशी साड्या मग घ्यायला गेले तर त्यांना म्हटले उरलेले पैसे मी उद्या देते त्या दुकानदाराला. तर तो दुकानदार म्हणे बाई उधार येत नाही, ती साडी इथंच ठेवून जाय. त्यांनी एक मिनिट मला उधार नाही दिलं आणि हा बरं उधारीत देऊन गेला ह्या साड्या. जाऊ दे, त्याला पाच हजार सांगितले ना, उद्या मी त्याला चारच हजार देते. साड्या किती भारी त्या बाई, चार हजाराची साडी तिच्या पुढं फिकी पडल्या, एवढ्या भारी भारी साड्या देऊन गेलाय. बरं येऊ दे उद्या, चल साड्या तरी पाच बसते.